सलग तिसऱ्या दिवशी अमित शहा यांच्या विरोधात आंदोलन. अमित शहांनी देशाची माफी मागून गृहमंत्रीपदाचा राजीनामा देण्याची मागणी. बुलढाण्यातील खामगाव, मलकापूर, नांदुऱ्यात निदर्शने. बाबासाहेब आंबेडकरांचा संसदेत अपमान केल्याप्रकरणी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात राज्यभरात मोठी आंदोलने केली जात आहेत. बुलढाणा जिल्ह्यात सलग तिसऱ्या दिवशी अमित शहा यांच्या विरोधात आंदोलन केलं जात आहे. अमित शहा यांनी बाबासाहेबांचा अपमान केल्याप्रकरणी त्यांनी देशाची माफी मागून गृहमंत्रीपदाचा राजीनामा देण्याची मागणी यावेळी करण्यात येत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा, नांदुरा, मलकापूर, खामगावसह विविध ठिकाणी अमित शहांच्या वक्तव्याचा निषेध केला जातोय.
Narendra Modi सरकारचं सरकार जेव्हा या देशात स्थापन झालं तर त्यांचा एजेंडा आहे मनुवाद आणि मनुवादाची पहिली पायरी म्हणजे बाबासाहेबाचा अपमान आणि संविधानाचं केवळ ते ढोंग करतात, कारण संविधानाची म्हणजे प्रत घेऊन पाया लागणे हे त्यांचं ढोंग आहे. या देशामध्ये बाबासाहेबांनी पुरोगामित्व आणि देशामध्ये देशाला एक सर्व धर्म समभावाचं एक लोकशाही प्रधान डेमोक्रेसी या देशाला दिलेली आहे आणि या देशाला ती दिली असताना त्यांना या देशात मनुवाद आणायचा आहे आणि मनुवाद या देशात आणल्यानंतर त्यांना हा देश केवळ हुकुमशाह म्हणून तयार करायचा आहे. म्हणजे या देशातली जी संसदीय लोकशाही आहे ती नष्ट करण्याचा एक फार मोठा डाव अमित शहा आणि नरेंद्र मोदीचा वाटतो असं मला वाटते.
द्यावा आणि NDA सरकारच पाय उतार व्हावं अशी आमची प्रमुख मागणी आहे. कारण घटनाकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान त्यांनी कुठे पब्लिक सभेमध्ये नाही तर या देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये केलेला आहे आणि हा जाणून बुजून केलेला अपमान आहे आणि संविधानाला कुठंतरी घाला घालायचा आहे, संविधान कुठंतरी बदलायचं आहे असं आम्हाला या ठिकाणी निश्चित वाटतं. त्यांचं जे म्हणणं आहे की बा तुम्ही बाबासाहेब बाबासाहेब बाबासाहेबांचं नाव घेतल्यापेक्षा जर देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्गप्राप्ती झाली असती. तर आमचं म्हणणं आहे आमच्या श्वासात श्वास जोपर्यंत आहे, जोपर्यंत आम्ही या देशाचे नागरिक आहोत तोपर्यंत आम्ही या शेवटच्या श्वासापर्यंत बाबासाहेबांचं नाव घेऊ आणि आमची संपूर्ण अशी धारणा आहे की बाबासाहेबांचं नाव घेतल्यानेच आम्हाला स्वर्गप्राप्ती होईल. देवाचं नाव घेऊच आम्ही हिंदू आहोत, आम्ही घेणारच आहोत, परंतु आमच्यासाठी देव पहिला देव बाबासाहेब आहे. कारण या संपूर्ण या विविधतेने नटलेल्या देशाला ज्यांनी एक संध बांधलं स्वातंत्र्यानंतर आणि हा देश 140 करोडचा देश जर जो चालतो आहे तो संविधानावर चालतो आहे आणि त्याची निर्मिती जी केली आहे ती निश्चित बाबासाहेबांनी केलेली आहे. म्हणून आम्ही बाबासाहेबांना मानणारा वर्ग आहोत आणि हे कदापि आम्ही होऊ देणार नाही.
आज आंदोलन केलं आणि काय मागणी आहे तुमची?
अमित शहा याने अत्यंत घृणास्पद कृत्य भारताच्या पार्लमेंटमध्ये केलेलं आहे. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान करून त्यांनी करोडो भारतीयांचा अपमान केला आहे. त्यामुळे त्यांना केंद्रीय मंत्रिमंडळातून पदच्युत केलं पाहिजे, बडतर्फ केलं पाहिजे आणि त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे. यासाठी हा संबंध खामगाव तालुक्यातले आंबेडकरी समाज आणि सर्व पक्षाचे या ठिकाणी कार्यकर्ते अमित शहांच्या निषेधार्थ या ठिकाणी एकत्र आलेले आहे. जोपर्यंत अमित शहाचा राजीनामा मोदी सरकार घेत नाही तोपर्यंत संसद चालली नाही पाहिजे, अशी आमची सर्वांची या ठिकाणी एकमुखी मागणी आहे.
ते काय नेमकं आंदोलन केलं आज आणि कशासाठी होतं?
आंदोलन याच्यासाठी होतं की बेताल वक्तव्य ते करून राहिलेले आहे. त्यांना असं वाटतं की आम्हाला कोणी विरोध राहिलेला नाही आणि बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलं ते कोणी एका जाती धर्मासाठी नाही, सर्वांसाठी, भारतातल्या प्रत्येक तळागाळातल्यापासून तर उच्चपर्यंत सगळ्यांसाठी त्यांनी लिहिलेलं आहे. आणि असं संविधानाचा अपमान आणि बाबासाहेबांचा अपमान करणाऱ्याला कदाही माफ करू नये अशी मला विनंती. दुसरं असं की संविधानामध्ये महिलांना सुद्धा तेवढेच अधिकार दिलेले आहेत जेवढे पुरुषांना तेवढे, आणि यांच्या या मनुस्मृतीमुळे महिलांचे अधिकार तसेच बाकी तळागाळातल्या लोकांचे अधिकार डावलण्याचा ते प्रयत्न करीत आहेत. त्यांना ही लोकांनी, आपल्या लोकांनी सर्वांनी एकजूट होऊन त्यांना धडा शिकवलाच पाहिजे. धन्यवाद.
पाहता जेव्हापासून 2014मध्ये देशामध्ये सत्तांतर झालं तेव्हापासून सातत्यानं महापुरुषांचा अपमान या भाजपच्या विचारसरणीच्या लोकांच्या माध्यमातून केला जात आहे. हा काही असा चुकून किंवा अनावधानानं होत नाही आहे. हे सर्व ही मंडळी जी आहे हे ठरवून करतायत. यांना या देशामध्ये लोकशाही नको आहे, या देशामध्ये यांना संविधान नको आहे, यांना यांच्या मनामध्ये जे आहे, यांना यांचा जो मनुवाद आहे तो या ठिकाणी लोकांवर लादायचा आहे, यांना या ठिकाणी हुकमशाही आणायची आहे आणि त्यासाठी हे लोक सातत्यानं असं धार्मिक जे संघर्ष या ठिकाणी निर्माण करू पाहत आहेत. म्हणजे इथं जाती जातीमध्ये, धर्माधर्मांमध्ये तेढ निर्माण करायचा हा याचा प्रयत्न आहे. हा प्रयत्न या ठिकाणी आम्ही कदापि सहन करणार नाही आणि त्यासाठी आज आम्ही बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर या ठिकाणी त्यांचा निषेध, हे जे अमित शहा आहेत यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आणि त्यांचा जो विचार आहे त्या विचाराला आम्ही हाणून पाडण्यासाठी या ठिकाणी एकत्र जमलेलं आणि आम्ही आंदोलन करत आहे. आजच्या या निमित्तानं आमची ही मागणी आहे की अमित शहासारखे जे लोक आहेत, मग ते कोणीही पदावर असो, यांनी या पदावर राहण्याचे ते योग्य नाही आहेत. त्यांना जे असतील, पंतप्रधान असतील, राष्ट्रपती असतील, यांनी तात्काळ त्यांना त्या पदावरून बडतर्फ करावं आणि अशा जे लोक वारंवार जे काही विधान करतायत त्यांनासुद्धा त्यांनी घरी बसवलं पाहिजे असं मला वाटतं.
काय नेमकं आज आंदोलन खामगावमध्ये करण्यात?
अमित शहानी जे वक्तव्य केलं आहे, खरोखर त्यांच्या मनामध्ये जे आहे संविधान बदलणे, त्याची सुरुवात संसदेमध्ये यांनी अशा प्रकारचं वक्तव्य करून सुरुवात केली असं मानतो. परंतु या देशातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा जो काही अनुयायी आहे तो हे कदापि होऊ देणार नाही. आज तुम्ही बघताय की संपूर्ण देशामध्ये अमित शहाच्या विरोधामध्ये आणि या NDA सरकारच्या विरोधामध्ये लोक रस्त्यावर उतरलेली आहेत. त्यांना या ठिकाणी जातीय दंगली घडवणे आहेत आणि संविधान बदलवण्याचा हा पहिला प्रयोग त्यांनी या ठिकाणी केला आहे. आमची मागणी आहे की पंतप्रधान Narendra Modi हे देशाचं सांगतात की आमच्या देशामध्ये जगाच्या पाठीवर सांगतात, तर जर ते एवढे चांगले आहेत तर त्यांनी अमित शहाचा राजीनामा घेतला पाहिजे आणि त्याला घरी बसवलं पाहिजे आणि त्याला कडक शिक्षा केली पाहिजे.